ड्रग्जच्या सेवनानं नवतरुण यांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. तर ते नवतरुणामध्ये जनजागृती करण्यासाठी ड्रग किती भयानक आहे. एखाद्या विद्यार्थ्याचं जीवन फुलण्या अगोदरच त्याच्या एखाद्या विद्यार्थ्याचं जीवन फुलण्या अगोदरच त्याचं जीवन ड्रग्ज जर त्याला व्यसन लागलं तर ते नष्ट होतं आणि त्या विद्यार्थ्याबरोबर त्याच्या कुटुंबाचं आणि कुटुंबाबरोबर विद्यार्थी हा देशाचा एक पुढचा भावी भविष्य आहे आणि त्या भविष्याचं बी नुकसान होतं. या विरोधात कारवाई म्हणजे करणं पोलिसांचं काम आहे, पण आमच्याबरोबर जनतेचं सुद्धा सह सहकार्य अपेक्षित आहे. विद्यार्थी दशेमध्ये ज्यावेळेस टीनेजर असतो, तुमचं दहावी बारावीला असता, तुम्ही घरापासून लांब जाता, त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचे मित्र भेटू शकतात की जे ड्रग्जचे सेवन वगैरे करतात. तर खास करून ही दहावीच्या पुढच्या विद्यार्थ्यासाठीच आजचं म्हणजे हा कार्यक्रम केलेला होता. लहान मुलांना जर करण्यासमोर त्यांना त्या ड्रग्ज विरोधात आता काय अजून माहिती बी नसते आणि आपण त्यांना त्याच्याबद्दल ज्ञान देणं किंवा त्यांना ज्या गोष्टी माहीत नाहीत त्या माहिती करून देणं उचित ठरणार नाही लहान मुलांना. म्हणून हे तुमच्या वयाची निवड केलेली आहे, कारण तुम्ही घरापासून लांब आलेला असतात. जसं म्हणलं तसं की मुलं हे देशाचं भविष्य आहे आणि तेच जर ह्या ड्रगच्या सेवनानं जर देशाचं भविष्य धोक्यात येत असेल तर त्याला वेळेत पायबंद घालणं, जागृती करणं, विद्यार्थ्यांमध्ये शाळेमध्ये जिथं बी कार्यक्रम असेल त्या ठिकाणी आम्ही हे मोहीम चालवतो. आणि मी तुमच्या सगळ्यांच्या बी शाळेमध्ये येणार आहे. महिलांचे गुन्हे, पुन्हा ड्रग्ज विरोधातले जे ऑफेन्स आहेत हे जे माहिती तुम्हाला करण्यासाठी कसं माणूस फसतो, कसं एकामेकाच्या सहकार्यात आल्यानंतर त्याला कळत नसतं की आपण कसा ओढला जातोय तिकडं. आणि ड्रग्ज हे असं आहे, मग ते तुमच्या निकोटीनपासून एकदा जर तुमच्या जीवनाला ती सवय लागली तर ते सुटता सुटत नाही आहे. त्याच्यापेक्षा आपण त्याच्यापाशी गेलोच नाही पाहिजे ह्याची काळजी घेण्यासाठी उदाहरणार्थ आपलं ते आपण कप सिरप घेतो ती सुद्धा जास्त प्रमाणात जर पेलं तर माणसाला त्याच्यापासून सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. काही काही मुंबई एरियामध्ये कप सिरपच्या बॉटल जास्त प्रमाणात पिऊन ड्रग्ज करणारे लोक आहेत, इंजेक्शन करून घेतात. फक्त ड्रग्जमध्ये गांजा हा नसून मेडिसिनमध्ये सुद्धा त्याचा म्हणजे बऱ्यापैकी वापर केला जातो. आता कुठलीही गोष्ट एक आहे, ड्रग्ज मेडिसिनमध्ये वापरलं जातं, पण अति झालं की त्याचे दुष्परिणाम होतात आणि ते झाले नाही पाहिजे. आणि विद्यार्थ्यांचं जीवन हे त्याच्यामध्ये ब बर्बाद नाही झालं पाहिजे. ह्याच्यासाठी आजचा हा जो रॅलीचा जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. कारण अलीकडच्या काळामध्ये महिलांच्या मुलीच्या अनुषंगाने बी बरेचसे अपराध होतात. एक ठराविक वय असतं, त्या वयात जर त्या गोष्टीचा इंस्टाग्राम, तुमचे जे सोशल मीडियाचे माध्यम आहे, तुम्ही कसे भरकटत जाताय आणि त्याच्यातून तुमचं जीवन पुढे जाऊन कसं नष्ट होत आहे ह्याच्यावरती मी तुम्हाला शाळेमध्ये येऊन सांगणारच आहे. परंतु आता इथं हे आपल्या चारही शाळेचे प्राध्यापक, शिक्षक, मुख्याध्यापक, तिथले संस्थापक यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल पहिल्यांदा मी धाराशिव पोलीसच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक अ, Shafqat Amna madam, D Y S P Rathod साहेब आणि शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं मी आपला सर्वांचा आभारी आहे आणि अ, हे सहकार्य केल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. पण आम्ही धन्यवाद देण्यापेक्षा तुम्ही ह्या गोष्टीपासून परावृत्त राहावं आणि तुम्हाला जर अशीच अशी माहिती जर कुठं मिळाली असेल तर तुमचं नाव गुपित ठेवलं जाईल. आमची हेल्पलाईन आहे एकशे बाराला तुम्ही कॉल करू शकता, दहा एकोणचाळीसला करू शकता, दहा तेहतीसला करू शकता की तुमचं नावसुद्धा आम्ही समोर येऊन देणार नाही आणि आम्ही संबंधितावर कार्य कार्यवाही करण्यासाठी ब- रा- राज्यघटनेमध्ये सेक्शन एकोण एकोणचाळीस असं आहे की प- देशातल्या प्रत्येक नागरिकाला देशविरोधी जर कारवाई होत असेल तर त्यांना ती सांगितली पाहिजे असं बंधन आहे. काही काही लोक सांगत नाहीत. माणसामध्ये अशी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे की रस्त्याला जर ॲक्सिडेंट झाला तर त्याला बघत नाही, तो व्यक्ती तरपडतो त्याच ठिकाणी. तर ही माणुसकी थोडी कुठेतरी दूर चाललेली आहे. तर असा प्रसंग नसावा. बऱ्याचशा लोकांचा मध्ये गैरसमज असतो की अं, आपण जर तिथं थांबलो, त्याला मदत केली तर ते पोलीस मागं लागतात वगैरे. आम्ही तुमच्या मागं ह्याच्यासाठी लागतो, गुन्हेगाराला शिक्षा देण्यासाठी तुम्ही तिथले एक विटनेस असता आणि जी घडलेली घटना आहे तेवढीच सांगावी एवढीच अपेक्षा असती. ते पण त्याच्या बोलवण्यामध्ये प्रत्येकानं जर म्हणलं तर माझा वेळ जाईल, पोलीस मला वेळ तिथं गेल्यानंतर मला कोर्टात जावं लागेल. हीच घटना जर आपल्यावर आली आपल्यावर आली आणि अशी जर अ, वेळ आल्यानंतर जर तुम्हाला वेळेत एखाद्या अ, जागेवरून मदत मिळाली नाही, रोड ॲक्सिडेंट वगैरे, तर ह्याचा तुम्ही अवश्य विचार करावा, कारण ही सुद्धा एक जनजागृतीचा भाग आहे. रस्ते अपघातात सर्रास आता मुलं हे रॅश ड्राईव्ह करतात आणि पडलेले असतात तर सरळ लोक बघून जातात. तर असं न करता तुम्ही नाही मदत केली तर मिनिमम एक हेल्पलाईनला कॉल तरी करा. एकशे बाराला तुम्ही कॉल केला तर तुम्ही अ, निघून गेले तरी चालेल, पण आमचं पोलीस तिथं येईल आणि ते पोलीस एखाद्याचं जीवन वाचवायला मदतीला आलं, हीच आमची समाजसेवा आहे. अ, आमच्या समाजसेवेचे वेगळे वेगळे अंग आहेत, अ, त्याच्यामधला हा एक प्रकार आहे. वेळेत एखाद्याला जीवदान मिळालं तर प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईलचा वापर एकशे बाराला कॉल करून जीवन वाचवण्यासाठी करायचा की नको ते मोबाईलवरचे व्हिडिओ बघण्यामध्ये वेळ खर्च करायचा, हे बी विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. मग विज्ञान शाप की वरदान, तर ती शाप घ्यायचा का वरदान घ्यायचं, तुम्ही आता मोठे झालेले आहेत, ते तुम्ही ठरवायचे. कुणी सांगून तुमचे आई वडील, शिक्षक किंवा पोलीस हा विषय पुढे त्याच्यामध्ये येणार नाही. आणि मोबाईल हे एक असं साधन आहे की तुमची केलेली ॲक्टिव्हिटीज जी आहे ते तुम्हाला वाटत असेल मी डिलीट करेल, मी कुणाला कळणार नाही, सगळं आमच्याकडे साहित्य आहे की ते तुम्ही कुठल्या सेकंदाला कुठं होते, कुठं चालत होते, कुणाला फोन केला, कुठून कुठं गेले, हे आता छुपणार नाही. ते शापमध्ये म्हणा, मोबाईल पुन्हा शापमध्ये म्हणाल की गुन्हेगाराला त्याची आयडेंटिटी छुपवता येत नाही.
तसं चांगल्या विद्यार्थ्याला त्याच्यातून घेण्यासारखं भरपूर आहे. आम्ही ज्यावेळेस अ, त- तुमच्यासारख्या वयात होतो, हे सर असतील, मोबाईल हा विषय आमच्याकडे नव्हता. पण आज तुम्ही जागेवर बसून U P S C, M P S C, राज्यसेवा हे पेपर डाउनलोड करू शकता. तशासाठी तुमच्या मोबाईलचा वापर करा. ह्या अशा बाकीचे व्हिडिओ इंस्टाग्राम वगैरे बघण्यासाठी करू नका. हे माझं आपलं सगळं विद्यार्थ्यांना सांगणं आहे. ना शिक्षक, ना आईवडील, ना कुणी नाही, तुम्ही तुमचंच नियंत्रण त्याच्यावर आवश्यक आहे. आणि ह्या वयात जर तुम्ही जीवनापासून भरकटला तर तुमचं भविष्य अंधारमय असू शकतं, हे बी लक्षात ठेवा. एवढं बोलून मी शहर पोलिसांच्या वतीने पुन्हा एकदा पोलीस अधीक्षक धाराशिव, अ, पोलीस उपाधीक्षक धाराशिव श- शहर विभाग यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा सर्वांचा आभारी आहे. असंच सार्वजनिक कार्यक्रमामध्ये शाळेचे जे शिक्षक वर्ग आहे, मुख्याध्यापक वर्ग आहे, संस्थापक वर्ग आहे, हा तुम्हाला जरी थोडा त्रास वाटत असेल तरी ह्यांना बोलवण्याचा आमचा उद्देश एकच असतो की हे अ, देशाचं भविष्य आहे आणि त्यांच्या म- व- ह्यांचं वय कॅप्चर करण्याचं आहे आणि ते त्यांच्या मनावर चांगल्या प्रकारे राहतं, म्हणून तर ह्यांना बोलवण्याचा आमचा उद्देश असतो. शाळेने सहकार्य केल्याबद्दल पुन्हा एकदा पोलीस दलाच्या वतीने आम्ही सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.